कधी कधी असं होतं ना, घरात पसारा जरी पडलेला असेल तर तो रिकामा वेळेस दिसत नाही, पण ज्या वेळेस आपल्याला कुठं बाहेर वगैरे जायचं असलं ना, तर त्यावेळेस हमखास आपल्या डोळ्यांना तो दिसतो. म्हणून ना पटापट सगळी कामं आवरायला घेतली आणि ना मला आज बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे हॉस्पिटलला जायचं होतं, कारण की ना जे टाके आहेत ना ते दाखवायला होतं. आता C-सेक्शन झाले त्याच्यामुळे ना 9व्या दिवशी टाके तोडले, पण नंतर ना एका महिन्याने दाखवायला बोलवलेलं होतं आणि दाखवायला जायचं होतं. त्यामुळे म्हणलं की सगळी कामं पटापट आवरून घेतली की नंतर काय आल्यावरती जास्त काही त्रास होणार नाही. आणि खरं तर ना बाहेरून आलं ना की नंतर इतका जास्त कंटाळा येतो, डोकं दुखतं असं. तर बाकीची सगळी कामं आवरून झाली आणि नंतर आम्ही निघालो इस्लामपूरला. तर काकी आणि काका पण सोबत होते, त्यांना पण यायचं होतं सोबत, त्यांचं पण काम होतं इस्लामपूरला. आणि जाताना अशी छान हिरवं ढगाळ वातावरण झालेलं होतं, पाऊस पडलेला होता. आणि नंतर काम झाल्यानंतर ना तिथे एक फिश टँक होती आणि ना फिश टँक बघायला मला इतकं आवडतं की म्हणजे काय बोलायचं काम नाही. ते छोटे छोटे जीव असतात, ते कसे आतमध्ये फिरतात किंवा कसे राहतात, कसं म्हणजे खातात, ते मला सगळं बघायला ना जास्त आवडतं. आणि तो फिश टँकही खूप छान होता. तर नंतर गणपतीचे आगमन व्हायला लागलेले होते आणि मार्केटमध्ये गणपती आलेले होते. गणपती बाप्पा आले की मन अगदी छान होऊन जातं आणि घरात सगळीकडे आनंदी आनंद होऊन.